आज जात्यावरून दळण दळता दळता महादेव आणि पार्वतीच्या सारीपाटाच्या खेळाचे वर्णन केलेले आहे. पाहूया ह्या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री काय म्हणते. महादेव पार्वती बसले इचाराला, बोलली पार्वती लई दिस झाले हो नादाला. चौसरीचा डाव मांडिला वनात, गिरिजा शंकराला पाहून हसती मनात. चौसरीचा डाव टाकीला एकाएकी, गिरिजा नार मोठी पक्की, शंभू राजाचे डोळे झाकी. जेवढ्या देवादिकांवर आधारित जात्यावरच्या ओव्या आहेत त्यामधून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की प्रत्येक पौराणिक व्यक्तिरेखेवरती सर्वसामान्य माणसांच्या भावनांचं आरोपण या जात्यावरच्या ओव्यांमधून केलेले आहे. या जात्यावरच्या ओव्या गाताना ती देवाचं देवत्व विसरते, त्यांची कुठलीच भीती तिला वाटत नाही. प्रसंगी चुकल्यानंतर त्यांना खडसवायला ती कमी करत नाही. मराठी लोकसाहित्यांमधील स्त्रीरचित गीतांवर पुराणकथांचा प्रभाव असला तरी पुराणकथातील घटना, प्रसंग यात या स्त्रीने आपल्या जीवनाप्रमाणे बदल करून व्यक्त केले आहे. बालपणापासून शिवपार्वती उपासना हा एक संस्काराचा भाग आहे. भुलोबा भुलाई या माध्यमातून तो सुरू होतो. पुराणातील या स्त्रिया त्यांना अजिबात वेगळ्या वाटत नाही. त्यांचं हसणं, खेळणं, रुसणं, काम करणं, सुखातील आनंद, दुःख या सर्व बाबतीत त्यांनी या देवदेवतांना मैत्रिणीप्रमाणे जवळ घेऊन हातात हात गुंफलेले आहेत. त्यांच्या देवत्वाचा ती अजिबात बडेजाव करताना आपल्याला दिसत नाही.